दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात बेशिस्त रिक्षाचालकांकडून एका कार चालकाला पत्नीसमोर शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यावेळी त्या मुजोर रिक्षा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणानंतर एका महिलेसोबत देखील अशाच पद्धतीने रिक्षा चालकाने बेशिस्त वर्तन करत अरेरावीची भाषा केली. तोही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर आता Nashik पोलिसांनी बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई सुरू केली आहे. Nashik रोडला पोलिसांनी नियम न पाळणाऱ्या 40 रिक्षा चालकांवर कारवाई करत दंड वसूल केला आहे. मंगळवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. यामध्ये 40 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात येऊन त्यापैकी 8 रिक्षा स्क्रॅप असल्याने जप्त करण्यात आल्या आहेत. 2 रिक्षा चालकांवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणे कलम 285 अन्वये कारवाई करण्यात आली. तसेच वाहतूक शाखेने देखील 30 रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून 15,200 रुपयांचा दंड वसूल केलाय. स्क्रॅप रिक्षांबाबत आरटीओला माहिती देऊन या सर्व जप्त रिक्षा पुढील कारवाईसाठी आरटीओला देण्यात येणार आहेत. कारवाई दरम्यान रिक्षाचे आवश्यक कागदपत्र, परमिट, वाहनाची व्हॅलिडिटी, रिक्षाचालकाचा युनिफॉर्म, लायसन्स, गुन्हेगारी पार्श्वभूमी, अधिक प्रवासी वाहतूक आदी तपासणी करण्यात आली. काही संशयित रिक्षाचालकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.